गेले 4 ते 5 दिवस सुरू असलेल्या शहापूर येथील श्री म्हसोबा देवाच्या यात्रेनिमित्त तुझ्यात जीव रंगला या लावणी कार्यक्रमाचे उद्घाटन माजी आमदार सुरेशराव हाळवणकर यांच्या हस्ते करण्यात आले. उद्घाटन नंतर शशिकांत कोठावळे निर्मित तुझ्यात जीव रंगला या कार्यक्रमाला मोरया मोरया या गीताने सुरुवात झाली. यानंतर नमिता पाटील, सिनेस्टार माया खुटेगावकर, प्राची सावंत मुंबईकर यांनी सोडा राया सोडा नादखुळा, बैलगाडा, अहो सेठ पाहुणं जेवला का, दिलबरा रे दिलबरा, सरकार तुम्ही केले मार्केट जाम, अगबाई अगबाई जानू तुझ्या विना रंगच नाही या गीतावरती व अशा अनेक बहारदार गीतांनी व लावणीने कार्यक्रमात रंग भरला. तसेच गायक स्वप्नील गायकवाड व सोमनाथ फड बिडकर यांनी आपल्या निवेदनाने सर्वांची मने जिंकली. कार्यक्रम पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. तर कोणताही अनुसूचित प्रकार घडू नये यासाठी शहापूर पोलिसांनी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात ठेवला होता. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून हिंदूराव शेळके, मनोज साळुंके, किसन शिंदे, रणजित जाधव, भाऊसो आवळे, नितीन कोकणे, रणजित अनुसे उपस्थित होते. यात्रा शांततेत पार पडल्याबद्दल यात्रा कमिटीचे अध्यक्ष धनंजय कोकणे व सर्व अध्यक्षांचे माजी आमदार सुरेश हाळवणकर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी मंकाळी देशिंगे, पांडुरंग सोलगे, आतिश जाधव, सचिन पोवार, संतोष काळगे, राकेश वाजे, अभिषेक मस्के, इस्माईल मुजावर, सागर मस्के, अस्लम संधी यासह मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.
आमची मॅडम कडक हाय, मॅडम कडक हाय, अहो एकदम कडक हाय. हिरोईन जशी ती पडद्यावरची.
बागडी बाई ग तुझी माझी बागडी, बागडी बागडी, बाई ग तुझी माझी बागडी, बागडी बागडी, बाई ग तुझी माझी बागडी, बागडी बागडी.
सोडाला बोरीला या ड्रायव्हरला जीव सोडाला.
हे बघ, म्हातारा बाबा दिसतं का?
बोलते.
असा एक रोग आहे, इथं बसलेल्या सगळ्या महिलांना रोग येतो सगळ्या.
मालक सरगच फिरूया महाराष्ट्रात फिरून.
होय की?
कशाला
टाकून
दोन टांगा.
चष्मेवाल्या मामी बघ पुढे.
आमचा किंग मेकर फुलच्या गोण्यात रेकॉर्ड ब्रेकर केलाय गाण भगवान फुलच्या गोण्यात. मला अटक करा.